सुदृढ राहण्यासाठी अशी करा एक्झरसाइजची सुरुवात. एक्झरसाइज एक गंभीर आजारापासून बचाव करत नाही, तर हा एक मानसिक व भावनिक रूपात सुदृढ राखू शकतो. पण हे ऐकताना जेवढे चांगले वाटते, तेवढेच दैनंदिन जीवनाचा भाग बनवणे कठीण असते. अशा वेळी चार पद्धती अवलंबू करू शकता. एक्सरसाइजला आपण रुटीनचा भाग बनवता येऊ शकतो. व्यावहारिक लक्ष नेहमी छोटे असावे. उदाहरणार्थ, पहिल्या महिन्यामध्ये एक मैल अंतर पळणे वा एका वेळी तीन वीस ते तीस पश पुशअप करण्याची क्षमता निर्माण करणे ही शक्य असल्यास मोटिवेट ठेवतील. योग्य वेळी निवड. नेहमी ती वेळ निवडा ज्यात एक्झरसाइज नियमित चालू ठेवू शकतो. सकाळी सहा वाजता पळायला जावे असे नव्हे, नऊ वाजता जिममध्ये ट्रेडमिल करू शकता. आवर आवडते वर्कआउट. नेहमी त्याच वर्कआउटची एक्सरसाइज सुरू करा जे आपल्याला आवडीचे असते. ते वर्कआउट असू शकते रनिंग, जिममध्ये एक्सरसाइज करणे. प्लॅन बी आवश्यक. एक्सरसाइजसाठी प्लॅन बी सर्वात मह जास्त आवश्यक आहे. कित्येकदा आपण वेळोवेळी जिममध्ये जाऊ शकत नसतो. अशा वेळी दिवसातून वीस मिनिटे वर्क करू शकता. आजीबाईचा सल्ला. आंबट सफरचंदाचा रस काढून दिवसातून तीनदा मस्स्यावर लावल्यास म मस्से मुळापासून नष्ट होते. गाईच्या दुधात रुई भिजवून त्यावर तुरटीचे चूर्ण शिंपडून शिडकून डोळ्यांवर बांधल्यास दुखणारे डोळे बरे होतात व त्याची लालीही नाहीशी होते. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो करा. हे सगळं फ्री आहे. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण. जय गुरुदेव. श्री गुरुदेव. धन्यवाद.